तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण देखील अतिशय स्पेशल असलेले GK questions जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही विद्यार्थ्यांनो आपण चॅनल म्हणजे त्याच्यापूर्वी आपण कव्हर करूया की आपल्या सर्वांसाठी की 470 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे. 149 मध्ये हे PDF मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्यांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. काय ना, सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. जेव्हा सबस्क्राईब करसाल पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक नक्कीच करायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया, महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची वने सर्वाधिक प्रमाणात आढळतात? पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेले आहे. सर्वाधिक प्रकारची वने कोणती आहेत? गवताळ, पानझडी, काटेरी किंवा सदाहरित. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. पानझडी जी वने आहेत सर्वात जास्त म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळतात हे आपल्याला लक्षात येते. आता पानझडी वने म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, की ज्या ठिकाणी कमी पाऊस असतो, कमी पाऊस असतो त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो त्या झाडाची पाने जी आहे गळून पडत असतात. तर असे जे झाडे आहेत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहेत. 55% हा जो भाग आहे या झाडांनी व्यापलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. आता या ठिकाणी दुसरी आपण जर पाहिली की काटेरी वनस्पती कोणत्या भागात असतात, कोणत्या कारणास्तव या आता काटेरी वनस्पती ज्या भागात असतात त्या भागामध्ये पाऊस जो आहे विद्यार्थ्यांनो तो अतिशय म्हणजे कमी पडत असतो आणि त्या कारणास्तव काय तिथली जे झाडे आहेत ती काटेरी प्रकारची बनत असतात, कारण पाण्याची कमतरता आहे. आता या ठिकाणी सदाहरित आपण पाहिलं, सदाहरित म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ओळखून येत असेल. सदाहरित म्हणजे काय की 12ही महिने जे हिरवे राहणार, ज्या ठिकाणी पाण्याची अत्यंत म्हणजे की खूप सारं पाणी पडते त्या ठिकाणी सदाहरित वने असतात, हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा, बॅरोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरतात ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. उपकरणाचं नाव लक्षात घ्या, बॅरोमीटर आहे. हवेचा दाब, उंची, डेसिबल किंवा वायूचा दाब. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. या ठिकाणी वायूचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर हे उपकरण वापरले जात असते हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी ते तिसरा, भारतामध्ये सर्वात जास्त सॉरी सर्वात प्रथम जो आहे सूर्य कोणत्या राज्यात उगवतो ते विचारलेलं आहे. सर्वप्रथम कोणत्या राज्यात? पंजाब, आसाम, अरुणाचल प्रदेश किंवा हिमाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 अरुणाचल प्रदेश, सॉरी अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये जे आहे सर्वप्रथम सूर्य उगवत असतो. प्रश्न कव्हर करूया चौथा की अन्नाचे पचन करणे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे कार्य आहे? अन्नाचे पचन शरीरामध्ये कोणते अवयव करते? यकृत, हृदय, जठर किंवा मूत्रपिंड. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच जठर हे जे आहे अन्नाचे पचन करण्याचे कार्य करते. तर प्रश्न चौथा की भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र जे आहे कोणत्या वर्षी सुरू झालेले आहे हे आपल्याला विचारलेलं दिसून येते. सर्वात पहिले दूरदर्शन केंद्र 1950, 1955, 1959 किंवा 70. तर ऑप्शन क्रमांक 3 1959 या वर्षी सर्वात पहिले दूरदर्शन केंद्र सुरू झालेले आहे. प्रश्न सहावा कव्हर करूया. खालीलपैकी कोणते हे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे? प्रमुख बंदर गुजरात राज्यातील विचारलेला आहे. मांडवी, कोची किंवा कांडला. तर ऑप्शन क्रमांक 3 कांडला हे बंदर जे आहे गुजरात राज्यातील अतिशय प्रमुख असलेले हे आपल्याला लक्षात येते की आहे असे. तर प्रश्न सातवा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना? तर पुणे, ठाणे, बीड किंवा धुळे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. धुळे जिल्ह्यामध्ये संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना असलेला आपल्याला लक्षात येतो. प्रश्न आठवा की भारताचे स्थान पृथ्वीच्या कोणत्या गोलार्धामध्ये आहे? आपल्या देशाचे स्थान विचारलेले आहे. कोणत्या पृथ्वीच्या कोणत्या गोलार्धात येते? उत्तर, पूर्व, वरील दोन्ही किंवा दक्षिण. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पूर्व, उत्तर पूर्व गोलार्धामध्ये जे आहे आपले भारताचे स्थान असलेले पृथ्वीच्या दिसून येते. प्रश्न नववा, नाबार्डचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नाबार्डचे मुख्यालय विचारलेले आहे. दिल्ली, चेन्नई, मुंबई किंवा या ठिकाणी कोलकाता. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. मुंबई या ठिकाणी जे आहे कशाचे? तर नाबार्डचे मुख्यालय असलेले या आपल्या सर्वांना दिसून येते. नाबार्ड म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? National Bank of Agriculture Rural Development म्हणजेच काय की नाबार्ड हे त्याचे फुल फॉर्म असले, सॉरी शॉर्ट फॉर्म असलेले दिसून येते. तर आणि नाबार्ड जे आहे विद्यार्थ्यांनो मुख्यालय मुंबईमध्ये आहे आणि इतर जे आहे 31 जे प्रांतीय म्हणजेच आपण क्षेत्रीय म्हणू शकतो त्याला जे आहे इतर मुख्यालय आहेत 31. तरी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे दहावा, जागतिक रेड क्रॉस दिन जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होत असतो? जागतिक रेड क्रॉस हा दिवस 5 मे, 4 मे, 8 मे किंवा 9 मे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 8 मे या रोजी जो आहे रेड क्रॉस दिन हा साजरा होत असतो.
प्रश्न 11वा, अनाथ बालकांसाठी पंडिता रमाबाई यांनी कोणती संस्था सुरू केलेली होती? भरपूर संस्था त्यांनी चालू केलेल्या होत्या, तर स्पेशली विचारलेली आहे की अनाथांसाठी कोणती? कृपा सदन, शांती सदन, सदानंद सदन किंवा सेवा सदन. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच सदानंद सदन जे आहे अनाथांसाठी कोणी पंडिता रमाबाई यांनी सुरू केलेली लक्षात येते ही संस्था आहे. प्रश्न 12वा, आपण जर एखादा ईमेल न मागता जर आपल्या ईमेलमध्ये एखादा ईमेल आला तर त्या ईमेलला काय म्हणतात ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. न मागता प्राप्त झालेला ईमेल म्हणजे काय असतो? ड्राफ्ट, सेंड केलेला, स्पॅम किंवा डिलीट. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच न मागता जो ईमेल प्राप्त होतो ना त्याला काय म्हणतात? स्पॅम ईमेल असे संबोधले जात असते. प्रश्न या ठिकाणी 13वा की टुना दिन कोणत्या दिवशी साजरा होत असतो? टुना दिवस, टुना म्हणजे काय तुम्हाला सांगतो, थोडासा आपण उत्तर कव्हर करूया पूर्वी. टुना दिन कोणत्या दिवशी? 1 मे, 3 मे, 2 मे किंवा या ठिकाणी 4 मे. तर एक वेळेस आपण या ठिकाणी पाहूया की याचं उत्तर काय राहणार आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, म्हणजेच काय 2 मे या रोजी टुना दिवस जो साजरा केला जात असतो हे आपल्याला लक्षात येते. टुना म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, एक माशाचा प्रजाती आहे, त्या माशाच्या प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी काय आहे तो टुना दिवस साजरा केला जात असतो. प्रश्न 14वा की मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाला दिलेला आहे? सर्वांना उत्तर येत असेल, मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा अधिकार पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा संसद. तर ऑप्शन क्रमांक 4 संसदेकडे जे आहे मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा जो अधिकार आहे हे लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी 15वा की संपत्तीच्या अपहरणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला आहे? संपत्तीच्या अपहरणाचा सिद्धांत कोणी? लोकहितवादी लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा विद्यार्थ्यांनो दादाभाई नौरोजी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपल्या समोर योग्य आहे. दादाभाई नौरोजी यांनी जे आहे कोणाचा संपत्तीच्या अपहरणाचा सिद्धांत मांडलेला होता. प्रश्न 16वा कव्हर करूया. सालसेट हा जो द्वीप आहे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. द्वीपचं नाव लक्षात घ्या, सालसेट द्वीप विचारलेला आहे. महाराष्ट्र, गुजरात, पंजाब किंवा हरियाणा. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सालसेट द्वीप हा स्थित असलेला लक्षात येतो. तर प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो 17वा, शून्य भेदभाव दिन जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होतो ते विचारलेलं आहे. शून्य भेदभाव दिन हा विचारलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे 2 मार्च, 1 मार्च, 3 मार्च किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्या समोर आहे 4 मार्च. तर ऑप्शन क्रमांक किती योग्य आहे? 2. 1 मार्च या रोजी जे आहे शून्य भेदभाव दिवस साजरा होत असतो. प्रश्न 18वा, जन्मदर म्हणजे एका वर्षातील किती व्यक्तीमागे जन्माचे प्रमाण असते? जन्मदर तुम्ही बराच वेळेस शब्द ऐकलेला असेल. जन्मदर म्हणजे आपल्याला विचारलेलं आहे की काय, म्हणजेच या ठिकाणी 4000 व्यक्तीमागे जन्माचे प्रमाण, 1000, 2000 किंवा 3. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जन्मदर म्हणजे काय की 1000 दर 1000 व्यक्तीमागे जे आहे जन्माचे प्रमाण म्हणजेच काय जन्मदर असतो, हे लक्षात येते.
प्रश्न 19वा, पहिले पंतप्रधान होण्याचा जो हट्ट आहे कोणी धरलेला होता आणि त्यांच्यामुळे भारत पाकिस्तानची विभागणी झालेली आहे, तो कोण आहे? पहिले पंतप्रधान होण्याचा हट्ट धरणारी व्यक्ती महात्मा गांधी, पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद किंवा बॅरिस्टर जिना. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच बॅरिस्टर जिना यांनी जे आहे भारताचे पहिले पंतप्रधान होण्याचा हट्ट धरलेला होता. नाही झाले कारणास्तव भारत पाकिस्तान विभागणी झालेली आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 20वा की आदिवासी जिल्हा म्हणून खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? सर्वांना उत्तर येत असेल, आदिवासी जिल्हा असे कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? रायगड, नंदुरबार, सिंधुदुर्ग किंवा गडचिरोली. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. नंदुरबार या जिल्ह्याला कशाचा जिल्हा? आदिवासींचा असे म्हटले जात असते. प्रश्न 21वा की मानवाच्या त्वचेवर खालीलपैकी कोणत्या रोगाचे जे आहे प्राथमिक लक्षणे दिसतात? प्राथमिक लक्षणे कोणत्या रोगाचे दिसतात मानवाच्या त्वचावर? कुष्ठरोग, हिवताप, डोकेदुखी किंवा कर्करोग. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. कशाचे? कुष्ठरोगाचे जे प्राथमिक लक्षणे आहे मानवाच्या त्वचेवर आपल्याला दिसून येतात, हे आपल्या लक्षात येते. तर या ठिकाणी असा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो की पंडिता रमाबाई यांनी अपंग मुलांसाठी, आता या प्रश्नामध्ये विचारलेला आहे की अपंग, पहिल्या प्रश्नामध्ये अनाथांसाठी विचारलं होतं, आता अपंगासाठी कोणती संस्था स्थापन केलेली होती पंडिता रमाबाई यांनी सांगायचं आहे. कृपा सदन, शांती सदन, प्रीती सदन किंवा सेवा सदन. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे. प्रीती सदन जे आहे या ठिकाणी कोणासाठी विद्यार्थ्यांनो सुरू केलेले होते? तर अपंग मुलांसाठी पंडिता रमाबाई यांनी चालू केलेले होते. प्रश्न आहे 23वा, भारताची प्रथम महिला पायलट कोणती व्यक्ती ठरलेली आहे? आपल्या भारताचे स्पेशली विचारलेले आहे. तर ऑप्शनमध्ये श्रेया माथुर, प्रेमा माथुर, शांती माथुर किंवा प्रीती माथुर. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच प्रेमा माथुर यांनी भारताच्या प्रथम महिला पायलट व्यक्ती ठरलेल्या लक्षात येतात की आहेत असे. प्रश्न 24वा, या ठिकाणी सौर भट्टीमध्ये कोणते आरसे वापरून ऊर्जा एकत्रित करून प्रकाश मिळवला जात असतो? प्रश्नात विचारलेलं आहे. सौर भट्टीमध्ये कोणते प्रकारचे आरसे असतात? सपाट आरसा, बहिर्वक्र आरसा, अंतर्वक्र आरसा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. अंतर्वक्र आरसा जो आहे सौर भट्टीमध्ये या ठिकाणी वापरून ऊर्जा एकत्रित केली जाते आणि प्रकाश मिळवला जात असतो. प्रश्न 25वा, महाराष्ट्र मानवाधिकार आयोगाचे मुख्यालय आपल्याला सांगायचं आहे की कोणत्या ठिकाणी आहे महाराष्ट्र मानवाधिकारचे मुख्यालय? मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक. तर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी मुंबई येथे जे आहे मानव अधिकार आयोगाचे मुख्यालय हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते.
तर कव्हर करूया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न जो की आहे, हॉकी या खेळामध्ये खेळाडूंची संख्या किती असते ते आपल्याला सांगायचं आहे. खेळ आहे विचारलेला हॉकी हा 12, 14, 11 किंवा 18. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 11 एवढी हॉकी खेळामध्ये खेळाडूंची संख्या असलेली लक्षात येते की असते. प्रश्न 27वा कव्हर करूया. B3 हे रासायनिक नाव कोणत्या जीवनसत्वाचे आहे? B3 जीवनसत्वाचे रासायनिक नाव कोणते आहे असा प्रश्न आहे. तर रेटिनॉल काय आहे का, थायमिन, नियासिन किंवा बायोटिन. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. नियासिन जे आहे B3 जीवनसत्वाचे एक रासायनिक नाव आहे हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 28वा. मीना आदिवासी जमात भारतातील कोणत्या राज्यात आढळते? मीना आदिवासी ही जमात आपल्याला विचारलेली आहे. ऑप्शनमध्ये गुजरात आहे, पंजाब आहे, राजस्थान आहे, बिहार आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3 म्हणजेच कोणत्या राजस्थान राज्यामध्ये मीना आदिवासी जमात असलेली लक्षात येते की आहे. प्रश्न 29वा, राष्ट्रीय काँग्रेसचे सर्वात पहिले अधिवेशन कोणत्या शहरात भरलेले आहे? सर्वात पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलेले आहे विद्यार्थ्यांनो? तर ऑप्शनमध्ये कोलकाता, मुंबई, पुणे किंवा अलाहाबाद. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच मुंबई येथे जे आहे या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन भरलेले होते. पण हे अधिवेशन जे आहे विद्यार्थ्यांनो पुणे येथे भरणार होते. कोणत्या दिवशी? 22 डिसेंबर 1885ला जे आहे विद्यार्थ्यांनो काय आहे ना की पुणे या ठिकाणी पहिले अधिवेशन भरणार होते. पण पुणे येथे काय आहे ना विद्यार्थ्यांनो एका रोगाची साथ पसरलेली होती. रोग कोणता आहे? कॉलरा हा रोग, या रोगाची साथ पसरली होती आणि त्या कारणास्तव जे पुण्याला घ्यायचे जे पहिले अधिवेशन होते ते मुंबईला घेण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 30वा की काय आहे तो. आणि पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते हे आपल्याला लक्षात येते. तर प्रश्न 30वा, निबंधमाला हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेले होते? मासिक म्हणजे तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, नसेल तर काय, मासिक म्हणजे दर महिन्याला प्रकाशित होणारे वृत्तपत्र. तर विष्णुशास्त्री चिपळूण, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर किंवा आचार्य विनोबा भावे. तर निबंधमाला हे मासिक म्हटलं तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी सुरू केलेले हे मासिक होते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर, 470 पेजेसची PDF आपण तयार केलेली आहे, सर्वांना माहीत आहे. हे PDF 149 मध्ये फक्त आणि फक्त मिळत आहे. इच्छुक विद्यार्थी जोही आहे घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल लगेचच्या लगेच काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क जो आहे आपल्याला लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब जेव्हा करसाल तर होईल काय की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला जसं की आपण सुरुवातीला सांगितलेलं आहे, सोडण्यापूर्वी एक लाईक करून प्रोत्साहन नक्कीच द्यायचं आहे. तर भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.